नमस्कार प्रेक्षक मित्रांनो, ओम नमः शिवाय. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा, तसंच बेल आयकनसुद्धा प्रेस करा. चला तर आजच्या व्हिडिओची आपण एका नवीन कहाणीने सुरुवात करूया. संध्याकाळची वेळ होती. आम्ही सगळे जेवायला बसलो होतो आणि अचानक माझ्या सुनेचा फोन वाजला. त्यावरील नाव बघताच मला धक्का बसला, जणू माझ्या पायाखालची जमीनच सरकली. कारण ते नाव माझ्या पतीचे होते. पण माझे पती तर 6 वर्षापूर्वीच हृदयविकाराच्या झटकाने अगदी माझ्या डोळ्यात देखत निधन पावले होते. 2 ते 3 वेळा फोनची रिंग वाजली. खोलीत प्रचंड शांतता होती. माझ्या हातातील घास हातातच राहिला आणि माझ्या नातवाने खाणं बंद केलं. आणि प्रीतीचा तो चेहरा तर मी कधीच विसरू शकणार नाही. त्यावर प्रचंड भीती होती. तेव्हाच मला समजलं की गेल्या 3 महिन्यात जे काही घडत होतं ते निव्वळ योगायोग नव्हता, तर हा सुनियोजित कट होता. असं षडयंत्र ज्यात माझ्या मेलेल्या नवऱ्याचा दुरुपयोग केला जात होता. पण त्या क्षणी मला माहीत नव्हतं की हे षडयंत्र किती खोल आणि भयानक आहे आणि मला यातून बाहेर पडण्यासाठी किती लढावं लागणार आहे. मी पुण्यात राहते. गेली 38 वर्ष मी एका शालेय शिक्षिका होते. गेली 38 वर्ष मी शालेय शिक्षिका होते आणि निवृत्तीनंतर फक्त माझं घरच माझं सर्व जग होतं. माझे पती सुजय हे इलेक्ट्रिक इंजिनियर होते. PWDमध्ये नोकरी करायचे. चांगलंच प्रॉव्हिडंट फंड आणि पेन्शन सोडून गेले. आमचा एकच मुलगा विजय, वय 38 वर्ष, छोटीशी इव्हेंट मॅनेजमेंट कंपनी चालवतो. 6 वर्षापूर्वी सुजय गेल्यानंतर माझं जग उधळलं होतं. मी स्वतःला सावरलं. माझ्याकडे स्वतःचा जो 1500 स्क्वेअर फूटचा 3 BHK होता आणि आत्ता त्याची किंमत 1 करोड 30 लाखापर्यंत आहे. माझे पेन्शन दरमहा 44,000 रुपये येते. फिक्स डिपॉझिटमध्ये 38 लाख होते. हे विचार केला की आता माझी जबाबदारी फक्त माझा मुलगा आणि नातवाला सुखात ठेवणं. विजयचं लग्न प्रीतीशी झालं. ती मुंबईची मुलगी, फॅशन डिझायनिंग शिकलेली. सुरुवातीला मला वाटलं की ही थोडी जास्तच मॉडर्न आहे, पण मी स्वतःला सांगितलं की आजकालच्या सुनांना समजावून घ्यावं लागतं. मी कधी तिला कशासाठीही टोकलं नाही. ती जो ड्रेस घालून बाहेर जाईल त्यात मी तिला कधी अडवलं नाही. उलट मीच स्वयंपाक करायचे, नातवाला शाळेत पाठवायचे, घर सांभाळायचे. सुजय गेल्यानंतर 3 वर्षांनी विजय म्हणाला, आई, बिझनेस वाढवायचा आहे. बाबांचं प्रॉव्हिडंट फंड 20 लाख रुपये पडून आहेत, ते मला देऊन टाक. मी ऑफिस मोठं करेन, 2-3 लोक ठेवेन, चांगली कमाई झाली की तुझीही चांगली सेवा करेन. मी एक सेकंदही विचार केला नाही. माझ्या पतीची मेहनत माझ्या मुलाच्या कामी येईल, यापेक्षा चांगलं काय असू शकतं? मी पूर्ण 20 लाख रुपये विजयला दिले. त्या बदल्यात एक कागदही घेतला नाही. तो माझा मुलगा होता.
माझं रक्त, मला भीती कशाची? पण गेल्या 3 वर्षात हळूहळू मला जाणवू लागलं की घरात काहीतरी बदलतंय. विजय आता पूर्वीसारखा राहिला नव्हता. प्रीतीही अधिकच थंड झाली होती. माझ्याशी बोलायची, पण एक अंतर ठेवायची. मी विचार करायचे की कदाचित जनरेशन गॅप आहे. मी म्हातारी होतीये, नव्या विचारांना समजू शकत नाही. मग आली ती संध्याकाळ. 7 वाजायला 5 मिनिटं बाकी होते. माझ्या नुकत्याच चपात्या करून झाल्या होत्या. बटाटा वाटाण्याची भाजी आणि डाळ टेबलावर ठेवली होती. आरव, माझा नातू, होमवर्क करत होता. विजय ऑफिसहून आला होता, दमलेला दिसत होता. प्रीती आपल्या खोलीतून बाहेर आली, नेहमीप्रमाणे हातात मोबाईल घेऊन. आम्ही सगळे बसलो. मी विजयच्या ताटात चपाती भाजी वाढत होते, तेव्हाच प्रीतीचा फोन वाजला. आधी व्हायब्रेट झाला, मग रिंगटोन, एखादा पॉप गाण्याची धून. फोन टेबलवर ठेवलेला होता, स्क्रीनवरच्या बाजूला, आणि स्क्रीनवर मोठमोठ्या अक्षरात लिहिलं होतं, सुजय पाटील. माझा हात थबकला. सर्विंग स्पून माझ्या बोटातून निसटू लागला. माझा श्वास अडकला. मी पुन्हा एकदा पाहिलं, कदाचित डोळ्यांची चूक असेल, पण नाही. साफ साफ लिहिलं होतं, सुजय पाटील. हे काय आहे? माझा आवाज कापत होता. मी प्रीतीकडे पाहिलं. प्रीतीने झटकन फोन उचलला, स्क्रीन आपल्याकडे वळवला आणि कॉल कट केला. तिच्या चेहऱ्यावर घामाचे थेंब उमटले होते. काही नाही आई, फक्त एक रॉंग नंबर होता. Wrong number? माझा आवाज चढला. त्यात सुजय पाटील असं नाव कसं आलं? ते तर. विजय मध्येच बोलला, आई शांत हो. ही काही टेक्निकल गडबड असावी. कधी कधी जुने कॉन्टॅक्ट्स येतात. जुने कॉन्टॅक्ट? मी त्याच्याकडे बघितलं. विजय, तुझ्या बाबांचा फोन तर त्यांच्या जाण्यानंतर एक आठवड्यातच बंद झाला होता. मी स्वतः जाऊन सिम सरेंडर केलं होतं. मग हे नंबर कुठून आले? प्रीतीने फोन खिशात घातला आणि हसण्याचा प्रयत्न केला. आई, तुम्ही टेन्शन का घेता? मी बाबांच्या नावाने एका बँकवाल्याचा कॉन्टॅक्ट सेव्ह करून ठेवला होता. बँकवाले कधीकधी फोन करतात ना, त्यांच्याच नावाने गैरसमज झाला. मला तिच्या बोलण्यावर विश्वास बसला नाही. माझं हृदय जोरजोरात धडकू लागलं. मी पाणी पिण्यासाठी ग्लास उचलला, पण हात थरथरत होते. आरव माझ्याकडे पाहत होता. त्याच्या निरागस डोळ्यात प्रश्न होते, पण तो काही बोलला नाही. जेवण शांततेत संपवलं. मी सामान्य दिसण्याचा प्रयत्न केला, पण माझ्या डोक्यात फक्त ते एकच दृश्य सतत फिरत होतं. सुजय पाटील हे नाव, आणि तेही प्रीतीच्या फोनवर. रात्री सगळे झोपल्यावर मी अंथरुणावर पडले होते. झोप येत नव्हती. माझी खोली घराच्या सर्वात शेवटच्या कोपऱ्यात आहे. हॉलजवळील खिडकीतून रस्त्यावरील दिवांचा उजेड येत होता. बाजूला ठेवलेला सुजयजींचा फोटो मी पाहत होते आणि कुजबुजले, काय चाललंय? तुमचं नाव त्या फोनवर कसं? आणि मग मला आठवू लागलं गेल्या 3 महिन्यातील छोट्या छोट्या गोष्टी. प्रीतीचा फोन वाजायचा आणि ती लगेच दुसऱ्या खोलीत जायची, कधी बाल्कनीत, कधी बाथरूममध्ये. मी विचार करायचे, कदाचित खाजगी बोलणं असेल.
एकदा रात्री 1 वाजता मी पाणी पिण्यासाठी उठले. हॉलमधून जाताना पाहिलं की प्रीती डायनिंग टेबलवर बसून हळू आवाजात फोनवर बोलत होती. मला पाहताच तिने फोन कट केला. 2 महिने आधी शनिवारी प्रिया बँकेत जायला निघाली होती. मी विचारलं, कोणत्या बँकेत? मीही येते, मलाही काही पैसे भरायचे आहेत. तिने म्हटलं, नको आई, तुम्ही राहू द्या. विजयच्या बिझनेस अकाउंटचं काम आहे. बोरिंग बँकेचे झंझट, तुम्ही का त्रास करून घेता? आता मला शंका येऊ लागली होती, हे सगळं काय होतं? दुसऱ्या दिवशी सकाळी 8 वाजता प्रीती अंघोळीला गेली. तिचा फोन किचन काउंटरवर पडलेला होता. मी चहा करत होते. माझं हृदय जोरजोरात धडकत होतं. मी आजूबाजूला पाहिलं, विजय अजून झोपलेला होता. आरव शाळेसाठी तयार होत होता. मी धैर्य करून प्रीतीच्या फोनकडे पाहिलं. स्क्रीन बंद होती, पण तेव्हाच एक नोटिफिकेशन आलं. मी झटकन पाहिलं. 7-8 मिस कॉल्स, सगळ्या एकाच नंबरवरून आणि कॉलर ID एकच, सुजय पाटील. माझे हात कापू लागले. तेव्हाच मी आणखी एक गोष्ट पाहिली. काही व्हॉट्सॲप मेसेज, HDFC, ICICI आणि बजाज फायनान्सचे मेसेज. आपली EMIची तारीख जवळ आली आहे, कृपया वेळेवर पैसे भरा. माझं हृदय खाली बसलं. EMI? प्रीतीने कर्ज घेतलंय? पण कशासाठी? तेव्हा बाथरूमचा दरवाजा उघडला. मी लगेच नजर हटवली आणि चहात साखर टाकू लागली. प्रीती टॉवेलने केस पुसत बाहेर आली. तिने फोन उचलला, स्क्रीन पाहिली आणि माझ्याकडे पाहिलं. आई, तुम्हाला चहा हवाय? हो रे बाळा, बनव तर, मी उत्तर दिलं, पण माझ्या आवाजात कापरं होतं. त्या दिवशी दुपारी जेव्हा विजय आणि प्रीती दोघेही बाहेर गेले, मी खोलीत बसले आणि विचार करू लागले. मला कोणाशी तरी बोलायला हवं, पण कोणाशी? विजय माझा मुलगा आहे, पण तो प्रीतीच्या बाजूने आहे. माझी मुलगी नाही की जिच्याशी मी मनमोकळं करेन. माझा भाऊ नाशिकला राहत होता, पण मला त्याला त्रास द्यायचा नव्हता. मग मला आठवलं की माझी जुनी शेजारीण सौ पवारताई, त्या आमच्याच फ्लोअरला 2 फ्लॅट सोडून राहतात. वयाने माझ्यापेक्षा 2-3 वर्ष मोठ्या, पण खूप समजूतदार. त्यांचा मुलगा ऑस्ट्रेलियात स्थायिक आहे. त्या एकट्याच राहतात. संध्याकाळी 5 वाजता मी त्यांच्याकडे गेले. दरवाजा उघडताच त्यांनी माझं स्वागत केलं. ये सविता, किती दिवसांनी आलीस? चहा घेशील का? हो ताई, घेते. मी आत गेले, सोफ्यावर बसले. चहा पिताना मी त्यांना सगळं सांगितलं. फोनवर बाबांचं नाव, मिस कॉल, मेसेजेस. पवारताईंनी गंभीरपणे ऐकून घेतलं आणि म्हणाल्या, सविता, हे सगळं फार विचित्र आहे. जर एखाद्या मृत व्यक्तीचं नाव फोनवर येत असेल तर दोनच शक्यता आहेत. एकतर जुना कॉन्टॅक्ट असावा किंवा दुसरं कोणी त्या नावाचा दुरुपयोग करत असावं.
कर्ज काढण्यासाठी किंवा दुसऱ्या कोणत्याही कामासाठी. तुला हे शोधून काढावं लागेल की सुजयजींच्या नावाने नवीन सिम काढलं गेलंय का. माझं हृदय धडकलं. कसं कळणार? टेलिफोन ऑफिसला जा. सुजयजींचा आधार कार्ड आणि डेथ सर्टिफिकेट घेऊन जा. विचार की त्यांच्या नावाने काही सक्रिय नंबर आहे का. मी मान हलवली. मला काहीतरी करायला हवं होतं, पण भीतीही वाटत होती. जर खरंच काही गडबड असेल तर? दुसऱ्या दिवशी मी कारण काढलं. मला मार्केटला जायचंय, काही कपडे पाहायचे आहेत. प्रीतीने म्हटलं, ठीक आहे आई, पण ऊन खूप आहे, ऑटोने जा. मी घरातून निघाले, पण मार्केटला गेले नाही. थेट कोथरूडजवळच्या एअरटेल ऑफिसला गेले. माझ्याकडे सुजयजींचं डेथ सर्टिफिकेट आणि आधार कार्डची झेरॉक्स होती. ऑफिसात गर्दी होती. मी काउंटरवर पोचले आणि एका तरुणाला सगळं काही सांगितलं. त्याने कॉम्प्युटरवर टाईप केलं आणि म्हणाला, आंटी, एअरटेलमध्ये तर सुजय पाटील नावाने काही सक्रिय नंबर दिसत नाही, पण दुसऱ्या कंपनीचा असेल तर मला कसं कळणार? तुम्हाला आधार लिंक नंबर चेक करावे लागतील. मी त्याला धन्यवाद दिले आणि बाहेर पडले. पुढचं पाऊल काय? घरी परत येताना दुपारचे 2 वाजले होते. प्रीती घरी होती, लॅपटॉपवर काम करत होती. मी सामान्य वागले, जेवण बनवलं, सगळ्यांना वाढलं, पण माझं मन सतत विचार करत होतं. संध्याकाळी विजय ऑफिसहून आल्यावर मी विचारलं, विजय, तुझ्या बिझनेसमध्ये काही कर्ज चालू आहे का? तो चक्रावला, का आई, अचानक हे का विचारतेस? सहजच विचारलं रे. 3 वर्षापूर्वी तुला 20 लाख दिले होते ना, बिझनेस कसा चाललाय? आई, बिझनेस ठीक चाललाय, थोडाफार चढ उतार असतो. चांगले क्लायंट्स मिळाले आहेत, मी मॅनेज करतो. कर्जाची गोष्ट सांगितलीच नाही अजून. तो थोडा अस्वस्थ झाला. हो आई, 2 वर्षापूर्वी एक छोटंसं बिझनेस लोन घेतलं होतं 6 लाखाचं. त्याची EMI चालू आहे. फारशी मोठी गोष्ट नाही. मी मान हलवली, पण मला वाटलं तो पूर्ण सत्य सांगत नाही. त्या रात्री पुन्हा झोप आली नाही. मला एक प्लॅन बनवायचा होता. मला पुरावे हवे होते. दुसऱ्या दिवशी सकाळी मला एक आयडिया सुचली. पवारताईंचा नातू राहुल सुट्टीत त्यांच्याकडे आला होता. तो इंजिनिअरिंगच्या तिसऱ्या वर्षाचा विद्यार्थी, टेक्नॉलॉजीत पारंगत. मी परत पवार काकूंकडे गेले. राहुल होता. मी त्याला सगळी हकीकत सांगितली. आंटी, हे तर गंभीर प्रकरण आहे, तो म्हणाला. तुम्हाला पुरावे गोळा करावे लागतील. तुमच्याकडे स्मार्टफोन आहे ना? हो रे, आहे. फक्त व्हॉट्सॲप आणि कॉल करायला येतो. काही हरकत नाही, मी शिकवतो. सर्वात आधी एक चांगला कॅमेरा ॲप डाउनलोड करा आणि जे काही संशयास्पद दिसेल त्याचा फोटो काढा आणि ती गुगल ड्राईव्हवर अपलोड करा, जेणेकरून सेफ राहील. त्याने मला फोल्डर बनवायला, नाव ठेवायला शिकवलं. इम्पॉर्टंट डॉक्युमेंट्स आणि फोटो काढून थेट त्या फोल्डरमध्ये अपलोड कसे करायचे तेही सांगितलं.
आणि एक ॲप, व्हॉइस रेकॉर्डर, इमर्जन्सीमध्ये वापरण्यासाठी. मी राहुलची खूप आभारी होते. आता माझ्याकडे काही हत्यारं होती. त्या आठवड्याच्या शेवटी शनिवारी मी एक धाडसी पाऊल उचललं. प्रीती आणि विजय दोघेही आरवला घेऊन त्याच्या मित्राच्या बड्डे पार्टीत गेले होते. मी घरी एकटीच होते. संध्याकाळी 6पर्यंत परत येणार होते असं म्हणाले. माझ्याकडे 3-4 तास होते. माझं हृदय धडधडत होतं. मला माहीत होतं हे चुकीचं आहे, पण मला सत्य जाणून घ्यायचं होतं. मी प्रथम माझ्या खोलीत गेले. माझ्याकडे एक जुनं स्टीलचं कपाट आहे, जिथे मी महत्त्वाचे कागद ठेवते. मी सुजयजींचे दस्तावेज शोधले. डेथ सर्टिफिकेट होतं, PFचे पेपर होते, पण मूळ आधार कार्ड गायब होतं. फक्त झेरॉक्स होते. मला आठवतं मी ते याच कपाटात ठेवले होते. मग ते कुठं गेले? कोणीतरी यातून आधार कार्ड काढलं आहे का? प्रीती की विजय? मी विजय आणि प्रीतीच्या खोलीत गेले. पहिल्यांदाच मी त्यांच्या परवानगीशिवाय तिथे गेले. माझे हात थरथरत होते. मोठी कपाट उघडली. कपडे, बूट, बॅगा. खालच्या ड्रॉवरमध्ये काही फाईल्स. मी एक एक फाईल काढली. पहिली फाईल विजयच्या बिझनेसचे कागद, GST invoice. दुसरी फाईल प्रीतीच्या नावाने, HDFCचे बँक स्टेटमेंट. गेल्या 6 महिन्यात अनेक मोठ्या रकमांचे व्यवहार, काही जमा, काही EMIच्या नावाने गेले. तिसरी फाईल, एक लिफाफा. मी उघडला. तो कागद. माझे हात कापू लागले. हे माझ्या फ्लॅटचं रेंटल एग्रीमेंट होतं, पण मी कधी कुणाला भाड्याने दिलं नव्हतं. लँडलॉर्डचं नाव सुजय पाटील. सहीही त्यांच्यासारखीच, पण मला माहीत होतं की ही खोटी आहे. भाडेकरू एक अनोळखी माणूस. भाडं 38,000 रुपये महिना. एक एग्रीमेंट 2 वर्ष जुनं होतं. कोणीतरी सुजयच्या ओळखीने बनावट भाडेकरार तयार केला होता, कदाचित टॅक्स बचत किंवा दुसऱ्या कारणासाठी. मी सगळे पानं काढले. पुढचा कागद बजाज फायनान्सचा. 15 लाखाचं लोन अर्ज. Applicant Sujay Patil, co applicant Preeti Patil. माझं हृदय थबकलं. 15 लाखाचं कर्ज मृत व्यक्तीच्या नावाने? मी फोटो काढले. मग आणखी एक कागद माझ्या फ्लॅटच्या प्रॉपर्टी ट्रान्सफरचा. ट्रान्सफरर सविता पाटील, ट्रान्सफरी विजय पाटील आणि प्रीती पाटील जॉईंट. आणि एक बनावटी पॉवर ऑफ पॅटर्नी, ज्यात मी विजयला माझी सगळी मालमत्ता विकण्याचा अधिकार देत होते. मी थरथरले. हे सगळं बनावटी होतं. मी कधीच अशी पावर दिली नव्हती. मी सगळे कागद फोटोमध्ये कैद केले. फोटो धुळकट येत होते. मी पुन्हा काढले. मग सगळं परत ठेवलं आणि खोलीतून बाहेर आली. माझ्या खोलीत येऊन बसले. डोळ्यातून अश्रू वाहू लागले. माझी स्वतःची सून, माझा स्वतःचा मुलगा, त्यांनी माझ्यासोबत असं केलं. पण मी रडले नाही. आता रडण्याची वेळ नव्हती. मला आणखी पुरावे हवे होते.
मी राहुलला फोन केला. संध्याकाळी तो भेटला. सगळे फोटो पाहून म्हणाला, आंटी, हे तर फ्रॉड आहे. तुम्ही पोलिसात तक्रार करू शकता. नाही रे, माझा मुलगा आहे. मी त्याला तुरुंगात पाठवू शकत नाही. पण त्यांना थांबवायचं आहे, शिक्षा द्यायची आहे. मग वकिलाची मदत घ्या आणि हे सिद्ध करा की हे सगळं बनावटी आहे. मी होकार दिला. पुढच्या आठवड्यात मी आणखी संशोधन केलं. मी LIC ऑफिसला गेले. सुजय रावांच्या 2 पॉलिसी होत्या. तिथे विचारलं की कोणी चौकशी केली का? अधिकारी म्हणाले, होय, 3 महिने आधी एक बाई आली होती. ती म्हणाली सुजय पाटील यांची सून आहे. क्लेम करायचा प्रयत्न केला, पण नॉमिनी तुम्ही आहात म्हणून नकार दिला. त्या बाईचं वर्णन: 30-35 वर्षाची, लांब केस, चष्मा, प्रीती. मी सांगितलं, पुढे कोणी आलंच तर मला लगेच कळवा. मग मी एअरटेल, जिओ, वोडाफोन सगळ्या ऑफिसमध्ये फिरले. शेवटी जिओ ऑफिसमध्ये मॅनेजरने चेक केलं. होय मॅडम, सुजय पाटील नावाने एक नंबर 4 वर्षापूर्वी काढला गेला आहे. माझं हृदय धडकलं. बाबा तर 6 वर्षापूर्वी गेले होते. मी तक्रार नोंदवली. मग मी माझे जुने मित्र ॲडव्होकेट श्री देशपांडे यांना फोन केला. दुसऱ्या दिवशी त्यांना भेटले. सगळे फोटो दाखवले. ते गंभीर झाले. सविता, हे अत्यंत गंभीर आहे. यात 420 म्हणजेच फसवणूक, 467, 468 म्हणजेच बनावटी कागदपत्र, IT act 66C ओळख चोरी असे गुन्हे दाखल होऊ शकतात. पोलिसात गेल्यास दोघांना 5 ते 7 वर्ष शिक्षा होऊ शकते. मला पोलिसात जायचं नाही. मला फक्त त्यांना समजवायचं आहे की मी कमजोर नाही. मग एक कौटुंबिक बैठक घ्या. मी येऊ शकतो. तुमच्या भावांना आणि प्रीतीच्या आईबाबांना बोलवा. ही उत्तम आयडिया होती. पुढच्या आठवड्यात मी विजयला एकटं पकडलं आणि विचारलं, तुला माहीत आहे का की बाबांच्या नावाने 4 वर्षापूर्वी सिम काढला गेलाय आणि त्यावरून प्रीतीला कॉल येतात? विजयचा चेहरा पांढरा पडला. आई, मला काही माहीत नव्हतं. आणि प्रीतीने बाबांच्या नावाने 15 लाखाचं कर्ज घेतलंय? आई, मला फक्त 6 लाखाचं माहीत होतं. तिने सांगितलं होतं की तिचं क्रेडिट स्कोअर खराब आहे म्हणून बाबाचे कागद वापरले. मला एवढं माहीत नव्हतं. तो खरं बोलत होता की अर्धसत्य लपवत होता मला कळेना. पण प्रीतीच मुख्य सूत्रधार होती हे निश्चित झालं. मी सांगितलं, मी पुढच्या शनिवारी कौटुंबिक बैठक बोलावली आहे. माझा भाऊ रमेश, प्रीतीचे आईबाबा आणि ॲडव्होकेट देशपांडे येतील. सगळ्यांसमोर सत्य उघड होईल. विजयने होकार दिला. घाबरलेला दिसत होता. अखेर तो शनिवार आला.
मी सकाळपासून तयारीला लागले. भाऊ रमेश नाशिकहून शुक्रवारी रात्री आला होता. प्रीतीच्या आईबाबांना मी स्वतः फोन करून बोलावलं होतं. आरवच्या शाळेच्या प्रवेशाबाबत महत्त्वाची बैठक आहे. ते औरंगाबादहून येणार होते. संध्याकाळी 4 वाजता ड्रॉइंग रूममध्ये सगळे जमले. भाऊ, ॲडव्होकेट देशपांडे, प्रीतीचे आईबाबा, विजय, प्रीती आणि मी. आरवला मी पवारताईंकडे पाठवलं होतं. मी शांतपणे सुरुवात केली. मी तुम्हा सगळ्यांना यासाठी बोलवलं आहे कारण मला काही अत्यंत गंभीर गोष्टी समोर मांडायच्या आहेत. प्रथम मी रेंटल ॲग्रीमेंटचा फोटो दाखवला. हे माझ्या फ्लॅटचं बनावटी भाडेकरार आहे. सुजयजींच्या नावाने सही केलेली, जे 6 वर्षापूर्वी गेले. सगळ्यांचे डोळे विस्फारले. प्रीतीचा चेहरा पांढरा पडला. मग बजाज फायनान्सचं 15 लाखाचं लोन अर्ज. Applicant Sujay Patil, co applicant Preeti Patil. प्रीतीचे बाबा संजय ओरडले, प्रीती, हे काय आहे? प्रीती हकलत म्हणाली, बाबा, बिझनेससाठी. विजयला पैशांची गरज होती. म्हणून तू एका मृत माणसाची ओळख चोरलीस? मी म्हणाले. ॲडव्होकेट देशपांडे यांनी स्पष्ट केलं, हे फसवणूक, बनावटी कागदपत्र आणि ओळख चोरीचे गुन्हे आहेत. शिक्षा 5 ते 7 वर्ष. प्रीतीची आई रेवाताई रडू लागल्या. प्रीती रडू लागली. मला वाटलं बिझनेस चांगला चालेल तर परतफेड करेल, कोणाला कळणारही नाही. मग मी प्रॉपर्टी ट्रान्सफर आणि बनावटी पॉवर ऑफ ॲटर्नी ड्राफ्ट दाखवले. प्रीतीचे वडील संतापाने उठले. प्रीती, मला तुझ्याबद्दल लाज वाटते. मी शांतपणे म्हणाले, मी पोलिसात जाऊ शकते, पण मी आई आहे, सासू आहे. मी फक्त या सगळ्याला थांबवू इच्छिते. पण आता नियम बदलतील. मी एक कागद काढला, ज्याचा ड्राफ्ट ॲडव्होकेट देशपांडे यांनी तयार केला होता. पहिली गोष्ट, सगळे बनावटी लोन, खाती, कागदपत्रे 7 दिवसात बंद होतील. दुसरी गोष्ट, 3 वर्षापूर्वी दिलेले 20 लाख रुपये 3 महिन्यात परत. तिसरी गोष्ट, या फ्लॅटमध्ये तुम्ही वेगळे राहाल. तिसऱ्या बेडरूममध्ये मी माझी जुनी मैत्रीण सौ शोभा राहतील. तुम्ही दरमहा 18,000 रुपये घरखर्च द्याल. चौथी गोष्ट, माझी सगळी मालमत्ता आता फक्त आरवच्या नावे होईल. तो 18 वर्षाचा होईपर्यंत माझा भाऊ रमेश ट्रस्टी राहील. पाचवी गोष्ट, पुढे कधीही असं काही झालं तर मी थेट पोलिसात जाईन. कोणालाही सोडणार नाही. मी कागद समोर ठेवला. या दोघांनी आणि प्रीतीच्या आईबाबांनी साक्षीदार म्हणून सही करायची. संजय रावांनी लगेच कागद घेतला. सही कर प्रीती, तुला लाज वाटायला हवी. प्रीती आणि विजयने कापऱ्या हाताने सही केली. प्रीतीचे आई वडील साक्षीदार म्हणून सही करत होते. ॲडव्होकेट देशपांडे यांनी नोटरीसाठी नेलं. बैठक संपली. प्रीतीचे आईबाबा लज्जेने निघून गेले. माझा भाऊ मला मिठी मारून म्हणाला, तू खूप धैर्य दाखवलंस. पुढचा महिना खूप व्यस्त गेला. प्रीतीने सगळी बनावटी खाती, लोन बंद केले. सिम सरेंडर केलं. विजयने मित्रांकडून कर्ज काढून पहिला हप्ता 6.5 लाख दिला. मी रसीद दिली.
मी तिसऱ्या बेडरूममध्ये माझी जुनी मैत्रीण शोभा यांना बोलवलं. त्या विधवा होत्या, एकट्या राहायच्या. त्या आनंदाने राहायला आल्या. प्रीती आणि विजय आता माझ्याशी फारसे बोलत नव्हते. प्रीतीच्या डोळ्यात लाज दिसायची, पण मला आता त्याची काही पर्वा नव्हती. मी माझं जीवन परत मिळवलं होतं. मी पुन्हा जुन्या शिक्षक संघात सामील झाले. दर महिन्याला भेटायचो, गप्पा मारायचो. एका NGOसोबत व्हॉलंटिअरमधून काम सुरू केलं, ज्यामध्ये वृद्धांना फायदेशीर मदत मिळते. मी माझी कहाणी सांगायचे आणि इतरांना सांगायचे की आपले हक्क कसे मिळवायचे. एकदा त्या NGOच्या बैठकीत मी माझा अनुभव सांगितला. सर्वात महत्त्वाचं, जेव्हा कुटुंबातील सदस्य जातो तेव्हा लगेच त्याचे आधार, पॅन, सिम, बँक खाती बंद करा. प्रॉपर्टीची मूळ कागदं बँक लॉकरमध्ये ठेवा. आपली आर्थिक स्वतंत्रता कायम ठेवा. तंत्रज्ञान शिका. मी 64 वर्षी गुगल ड्राईव्ह, फोटो अपलोड शिकले. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे गप्प बसू नका, लढा. तुमचं वय तुमची कमजोरी नाही, अनुभव आहे. त्या दिवशी अनेक वृद्धांनी मला फोन केले, सल्ला मागितला. 3 महिन्यात विजयने पूर्ण 20 लाख रुपये परत केले. मी माझ्या खात्यात जमा केले. माझी नवीन वसीयत तयार झाली, सगळं आरवच्या नावावर. एक दिवस प्रीती माझ्याकडे आली, डोळे पाण्याने भरलेले. आई, मला माफ करा, मी खूप मोठी चूक केली. मी शांतपणे म्हणाले, प्रीती, मी तुला माफ केलं आहे, पण विसरले नाही आणि विश्वास परत येऊ शकत नाही. तू तुझं आयुष्य जग, मी माझं जगते. ती चुपचाप निघून गेली. आज जेव्हा मी मागे वळून पाहते तेव्हा मला अभिमान वाटतो. मी स्वतःसाठी लढले, मी बळी ठरले नाही, मी लढवय्या झाले. आज एक स्वतंत्र, आत्मनिर्भर स्त्री आहे. माझं घर, माझी पेन्शन, माझे मित्र. मी शिकले की कुटुंबात राहणं चांगलं, पण स्वतःची ओळख गमावणं अत्यंत वाईट. आजही मी कोथरूडच्या त्या फ्लॅटमध्ये राहते आणि शोभाताई माझ्यासोबत राहतात. आम्ही सकाळी योग, संध्याकाळी फिरायला जातो. विजय आणि प्रीती आता माझ्याशी आदराने वागतात. त्यांना कळलंय मी कमजोर नाही. जर तुमच्यासोबतही असं काही घडत असेल तर गप्प बसू नका. तुम्ही लढू शकता, जिंकू शकता. मेलेली लोकं फोन करत नाहीत, पण त्यांच्या ओळखीचा दुरुपयोग होऊ शकतो. सावध रहा, सतर्क रहा. आणि तुम्ही जर सतर्क असाल तर खाली कॉमेंट बॉक्समध्ये सतर्क आहोत असं नक्की लिहा. प्रेक्षक मित्रांनो, आजची कहाणी तुम्हाला कशी वाटली? तुमचं मत मांडायला विसरू नका. कहाणी आवडली असेल तर ओम नमः शिवाय नक्की लिहा. चला तर भेटूया पुढच्या कहाणीसोबत.